गुंजरगा येथे पावसासाठी महादेवाला तेरणेच्या पाण्याचे जलाभिषेक. निलंगा तालुक्यातील गुंजरगा येथे शेतकरी बांधवांच्या वतीनं गुंजरगा गावातील ग्रामदैवत महादेव मंदिरात पाऊस पडावा यासाठी जलाभिषेक घालण्यात आला. गुंजरगा गावातील ग्रामस्थ व शेतकऱ्यांचं जीवनमान हे शेतीवर अवलंबून असल्याने गेल्या एक महिन्यापासून पावसाचा खंड पडल्याने पीक पावसापासून वाळत असल्याने पाऊस पडावा यासाठी गावातील शेतकरी व ग्रामस्थांनी तेरणा नदीचे पाणी डोक्यावर आणून गावातील महादेवाला जलाभिषेक करत महादेव पिंड पाण्यात ठेवत पावसासाठी साकडे घातले. यावेळी सरपंच मनोज भास्कर शिंदे, धनराज मुळे, मोहन पाटील, शत्रुघ्न शिंदे, बालाजी धुमाळ, लक्ष्मण शिंदे, गुणवंत शिंदे, माधव धुमाळ, विठ्ठल शिंदे, व्यंकट पाटील, माधव भोसले, भीम धुमाळ, कोमलबाई धुमाळ, आशा कुमठे, वंदाबाई धुमाळ, अनिता धुमाळ, सन्मुख रदाळे, मनोज शिंदे, परमेश्वर शिंदे, काशीनाथ शिंदे, संग्राम सूर्यवंशी, त्र्यंबक शिंदे, गोपाळ फलाटे, वसंत फलाटे, वैजनाथ शिंदे, शिवाजी शिंदेसह महादाम गुंजरगा ग्रामस्थ उपस्थित होते.
गुंजरगा गावामध्ये आमच्या गावातील सर्व नागरिकांनी पाऊस पडावा म्हणून आमच्या महादेवाला साकडं घातलेली आहे. तरी आमच्या गावची तेरणा नदी, या नदीचं पाणी आणून आमचा महादेव पाण्यात ठेवलेले आहे. तरी आमची अशी इच्छा आहे की पाऊस पडावे.